नमस्कार मंडळी, कसे आहात? माझे YouTube channel Indian Mummy in Chicagoमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही माझ्या व्हिडिओला पाहत आहात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. कमेंट्सही करत आहात, चांगल्याही कमेंट्स आहेत, वाईटही कमेंट्स आहेत, बट या सगळ्या कमेंट्समधून मला भरपूर शिकायला मिळतं, माझंही नॉलेज वाढतं तुमच्यामुळे. तर व्हिडिओज शेवटपर्यंत नक्की पहा, ही मदत होईल आणि मी तुमच्यापर्यंत इथल्या सगळ्या छान छान गोष्टी, वाईट गोष्टी सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेल. सो फर्स्ट पार्टमध्ये आपण बघणार आहोत की एक्झॅक्टली पहिल्यांदा जर तुम्ही अगदी यू एसच्या जमिनीवर पाय ठेवणार असाल तर तुम्हाला काय घेऊन यायला पाहिजे. सगळ्यात पहिलं तर वजन आपल्याला चेक करायचं. तुम्ही एअर इंडियाने येत असाल तर त्याला चेक इन बॅग्स म्हणतात आणि केबिन बॅग्समध्ये तुम्ही एक सात किलोची बॅग आणि एक लॅपटॉप बॅग आणि एक हँडबॅग, हँडबॅग म्हणजे पर्स, छोटंसं असं वॉलेट असतं ते तुम्ही कॅरी करू शकता. तर आता हे झालं किती सामान घेऊन जाऊ शकता. प्रत्येक फ्लाईटचं तुम्ही जाताना चेक करून घ्या की म्हणजे इथे येताना चेक करून या. त्यांना एक दिवस आधी तुम्ही फोन करून विचारू शकता की और जेव्हा तुमचं तिकीट बुक होईल, कन्फर्म होईल यायचं, तेव्हा तुम्ही त्या एअरलाईन्सला फोन करून विचारा की किती लगेज घेऊन जाऊ शकतो, त्या हिशोबाने तुम्ही पॅकिंगला सुरुवात करा. सगळ्यात आधी घेऊन या. जर तुम्ही शेअरिंगमध्ये राहत असाल, इनिशियली तुम्हाला म्हणजे घर शोधायचं असेल, हॉटेलमध्ये असाल तर तुम्ही घेऊन येऊ शकता खायच्या वस्तू. थोडेसे असे स्नॅक्स वगैरे घेऊन येऊ शकता बॅगेत. लाडू, मसाले, मसाले हे थोडे थोडे आणा, जास्त आणू नका, कारण इथे तुमचं जेव्हा तुम्ही तिथून इमिग्रेशन होतं इथे तेव्हा हा क्वेश्चन विचारला जातो आणि कुठल्याही प्रकारच्या डाळी, तांदूळ हे तुम्ही आणू शकत नाही, तेल वगैरे, तेल तूप अशा गोष्टी आणू शकत नाही. त्याच्यामुळे फक्त थोडेफार मसाले आणा, म्हणजे जसं काळा मसाला झाला, गोडा मसाला किंवा अगदीच काही स्पेशल आपल्या घरी कुठल्याही राज्यात होत असेल तयार असे मसाले जे घरगुती असतात, डंकावर केलेले असतात, कुटलेले असतात, दळलेले असतात, तशा प्रकारचे मसाले तुम्ही डेफिनेटली घेऊन या. पण ते तुम्हाला थोडंसं डिक्लेअर करावं लागतं इमिग्रेशन हो करताना, बट it's okay. Like खूप अगदी पाच किलो दहा किलो नका घेऊन येऊ, अगदी म्हणजे एक दोन किलोपर्यंत अलाउड. इथे काय मिळेल, इथे काय खातो, इथे काय <laughs> कसं खातो इंडियन फूड, तर इथे भरपूर इंडियन ग्रॉसरी स्टोर्स आहे जिथे आपल्या भारतातल्या सगळ्या कांद्याची पात, कोथिंबीर, शेपूची भाजी, मेथीची भाजी, लाल माठ मी नाही पाहिली कधी, करडई नाही पाहिली, पण बाकी इतर जितक्या भाज्या आहेत, दुधी भोपळा जे पण आपण विचार करतो मराठी लोकांमध्ये, इवन लवंगी मिरचीसुद्धा इथे मिळते. सो don't वरी, मसाले एव्हरेस्टचे, बादशाचे, शानचे सगळे मसाले इथे मिळतात. अगदीच घाटी मसाला किंवा काळा मसाला तुम्हाला आणायचा असेल तर तो अवश्य आणा. त्यानंतर तुम्ही थोडेसे भांडी घेऊन येऊ शकता, तर त्याच्यात तुम्ही दोन तीन प्लेट्स घेऊन या, चमचे घेऊन या, वाट्या घेऊन या, छोटे छोटे ग्लास घेऊन या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळेस बाहेर You know एक खर्च करायचं नसेल तर ह्या गोष्टी तुमच्याकडे जे बेसिक आहे, डेली आपल्याला जे लागतात, वाटी, चमचा, ग्लास, एखादी बॉटल पाण्याची वगैरे, तर ह्या किंवा टिफिन बॉक्सेस वगैरे, तर हे घेऊन या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे मेडिसिन्स खूप महाग असतात. म्हणजे जी औषधं असतात ती भयंकर महाग असतात आणि प्रिस्क्रिप्शन दिल्याशिवाय, म्हणजे डॉक्टरला व्हिजिट केल्याशिवाय, डॉक्टरने त्याच्यावर तुम्हाला प्रिस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला इथे मेडिकल स्टोअर्समध्ये कुठलाही साधी तापाची गोळीही मिळू शकणार नाही. अँटीबायोटिक तर लांबची गोष्ट आहे. त्याच्यामुळे डोलोसारखी गोळी किंवा सिनरेससारखी गोळी सर्दी खोकल्याची किंवा कंठ आपल्या जर घ थ्रोत इन्फेक्शन होत असेल, साध्या साध्या ह्या गोळ्या आहेत, तर ह्या ज्या भारतातून इझिली आपण आपल्याला इंडियामध्ये ओव्हर the counter मिळतात, ते ह्या गोळ्या तुम्ही घेऊन या. आणि मॉइश्चरायझर वगैरे छोटे छोटे, म्हणजे जे आपल्याला बेसिक लागणाऱ्या गोष्टी आहे, ह्या तुम्ही थोड्या थोड्या घेऊन येऊ शकता. जॉबसाठी तुम्ही जाणार असाल तर फॉर्मल शूज, फॉर्मल कपडे असे चार पाच जोड घेऊन या, कारण इथे खूप कॉस्टली आहे आणि इनिशियली तुम्ही सेविंगच्या मोडमध्ये असणार आहे, नवीन नवीन सगळ्या गोष्टी असणार आहे, तर अगदी अचानक पैसे स्पेंड करायचे हा मोठा विचार असणार आहे. त्याच्यामुळे हे ज्या बेसिक गोष्टी आहेत आपल्या, जसं आपण फिरायला जातो, तर ह्या बेसिक गोष्टी यू एसला येताना सुद्धा तुम्ही कॅरी. फिटनेस चे जे कपडे आहेत, जसं योगाचे कपडे, जर तुम्ही योगा करत असाल, जिम करत असाल, तर त्याचे आउटफिटसुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. स्पोर्ट्सवेअर शूजही घेऊन येऊ शकता. म्हणजे स्टार्टिंगला तुम्हाला अगदी शॉपिंग करायची नसेल आणि तुम्हाला इथे स्पेंड नसेल करायचं, तुम्ही शूज, फॉर्मल ड्रेस, कॅज्युअल्स हे असे थोडेफार तिथून घेऊन येऊ. कपड्यांची जेव्हा गोष्ट येते तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं आणि जे मी इथे भरपूर मिस करते आणि मला इथे प्रचंड महाग आणि आउटडेटेड वाटणारी जी फॅशन आहे ती आहे आपल्या traditional outfit. You won't believe, आपल्या इंडिया एकदम तुफान पुढे आहे ट्रेडिशनल आउटफिट्समध्ये. काय फॅशन आलेली आहे आणि काय इंस्टाग्राम आणि फेसबुकवर लोक ते रील्स बनवून बनवून टाकतात. इतके सुंदर सुंदर ड्रेसेस, साड्या, कुर्ते, लहान मुलांचे ट्रेडिशनल आउटफिट्स, लेहंगाज वगैरे इतके सुंदर सुंदर आज भारतात मिळतात आपल्या, जे इथे तुम्हाला तिप्पट चौपट, I think five times जास्त त्याला पे करावं लागतं आणि त्यातूनही तुम्हाला चॉईस जास्त मिळणार नाही, कारण ऑफकोर्स तिथे जास्त मॅन्युफॅक्चरिंग आहे इंडियामध्ये आणि इथून इथे तिथून इथे येईपर्यंत त्याची कॉस्ट फाईव्ह टाइम्स जास्त होऊन जाते. तो it is not even affordable. तर ते तसे काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला सणसुदीला किंवा इतर काही ओकेजन्सला इथे घालायचे असतील, तर कुर्ते, म्हणजे जेंट्सचे कुर्ते, बायकांच्या साड्या, लहान मुलांचे लेहंगे, म्हणजे जे काही लहान असे ट्रेडिशनल आउटफिट्स असतात ते डेफिनेटली घेऊन या. पण इलेक्ट्रॉनिक्सवर जाऊया. तसं सगळ्यांना माहिती आहे की अमेरिकेमध्ये भरपूर छान छान व्हरायटीचे लॅपटॉप्स, ब्रँडेड कॅमेराज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला मिळतात, फोन वगैरे, पण तुम्ही एस डी कार्ड रीडर घेऊन येऊ शकता. ते तुम्हाला उगाचच जास्त स्पेंड करावे लागेल. टेम्पर्ड ग्लास म्हणजे आयफोन आपला जर खाली पडला किंवा दुसरा कुठलाही <laughs> प्रकारचा फोन तुम्ही वापरत असाल कुठल्याही कंपनीचा, तो खाली पडला, फुटला, स्क्रॅच आले, काही झालं तरी इथे जी स्क्रीन प्रोटेक्टर असतं, जे आपल्या भारतामध्ये पन्नास रुपयाला मिळतं किंवा शंभर रुपयाला मिळतं जास्तीत जास्त, ते इथे तुम्हाला अडीच ते तीन हजार रुपये म्हणजे पंचवीस डॉलरचे फक्त दोन असे प्रोटेक्टर मिळतात ॲमेझॉनवर किंवा तुम्ही इथे कुठल्याही स्टोअरमध्ये जा, इतके महाग आहेत. त्याच्यामुळे असं जो तो फोन तुम्ही वापरणार असाल तर त्याचे स्क्रीन प्रोटेक्टर, स्क्रीन गार्ड हे अवश्य हंड्रेड पर्सेंट घेऊन या. सुरुवातीला येताना आपलं आपण कुठे राहतो हे आपल्याला माहीत नसतं. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल येत असाल तर एक बेडशीट आणि पिलो ही अवश्य घेऊन या, म्हणजे चादर. थंडीत येत असाल तर थोडी गुबगुबीत अशी वॉर्म असणारी चादर घेऊन या, एकदम इनिशियल येणार. आणि त्याच्यानंतर तुम्ही छोटे छोटे शॅम्पूज किंवा सॅशे जे असतात टूथपेस्ट, शॅम्पूजचे, बॉडी वॉशचे, हे घेऊन येऊ शकता. कारण एकदम घ्यायला विकत जा विकत घ्यायला जाल तर ते तुम्हाला स्टार्टिंगमध्येच खूप एक्सपेन्सिव्ह, म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि जसं जसं आपण राहायला लागतो तसे ह्या गरजा आणि ह्या नीड्स वाढत जातात, तेव्हा मग आपण पर्चेसिंग करायला चालू करतो. पण इनिशियली येताना हे जे आपण एक सेट ऑफ लगेज कसं कॅरी करायचं ह्याच्यातलं मी थोडं थोडं तुम्हाला सांगते, ही माहिती देते. तर अशा प्रकारे जर तुम्ही पॅकिंग केली तर तुम्हाला व्यवस्थित आल्या आल्या इथे एकदम काही गरज भासणार नाही बाहेर शॉपिंग करण्याची. जेव्हा पण तुम्ही मेडिसिन कॅरी कराल ना तर कुठल्याही डॉक्टरचा तुम्ही इवन जे ओव्हर the counter medicine तुम्ही इंडियामधून घेतले असेल तरीही डॉक्टरचे प्रेस्क्रिप्शन त्या मेडिसिन्सला असू द्या, कारण जर इथे चेकिंग झाली तर तो बिल किंवा जे डॉक्टरचं प्रेस्क्राईब मेडिसिन्स असतील, जसं कुठली एखादी तुम्ही अँटीबायोटिक आणली, फॉर एक्झाम्पल ॲझिथ्राल, जुलाबाची गोळी किंवा म्हणजे अशी जी काही इथे डॉक्टर जे प्रेस्क्राईब करतात त्यांच्याकडून आणि तिथून जर तुम्ही घेऊन आला तर त्याचं प्रेस्क्रिप्शन एक असलं तुमच्याकडे तर वेल अँड गुड, म्हणजे ते तुम्हाला सेफली इथे यूज करता येईल आणि then you are on your own. So ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही डेफिनेटली घेऊन या. आणि जर पेरेंट्ससाठी मी हे सांगू इच्छिते, जर तुमचे आईवडील येणार असतील किंवा त्यांना इथे यायचं असेल तर जर त्यांचे बी पीचे मशीन असेल किंवा शुगर चेक करायची मशीन असेल तर ही डेफिनेटली घेऊन या. इवन फॉर that matter पाणी आपण गरम करून शेकतो ना, पाण्याची इलेक्ट्रिक मशीन असेल तर तीही घेऊन येऊ शकता किंवा पाण्याची पिशवी, गरम पाण्याची पिशवी आपण जी शेकतो तीही घरून घे घेऊन येऊ शकतात. आणि कमरेचा बेल्ट जो असतो, ज्यांना बॅकचा प्रॉब्लेम असतो आईबाबांना, त्यांच्यासाठी तोही ते घेऊन येऊ शकता. म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला डेली लागतात ना, त्या मशीन्स किंवा ते इक्विपमेंट्स हे डेफिनेटली इथे घेऊन या, कारण इथे खूप कॉस्टली आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक छा एक उदाहरण देते ह्याचं. माझे वडील आले होते दोन महिन्यापूर्वी आणि चार महिने इथे राहून गेले. त्यांनी बी पीचे मशीन इंडियामधून घेऊन आले होते. शु बी पीचे मशीन त्यांना यूज झाली इथे. त्याच्यानंतर त्यांनी शुगर चेक करायची मशीन घेऊन आले होते. तर शुगर चेक करायची मशीनमध्ये एक स्ट्रीप असं असतं जे ज्याच्यावर आपण ते ब्लड चेक करतो आणि ती स्ट्रीप त्या मशीनमध्ये घालतो तेव्हा आपली रिडिंग दिसते. तर ही जी स्ट्रीप आहे ही स्ट्रीपच त्यांनी चुकीची आणली. म्हणजे ही स्ट्रीप आपल्या भारतामध्ये पन्नास शंभर रुपयाला फक्त मिळते, ती इथे आम्हाला जवळजवळ पन्नास ते साठ डॉलर घालावे लागले त्या स्ट्रीपसाठी आणि ती स्ट्रीप इंडियाच्या मशीनमध्ये कम्पॅटेबल नव्हती. सो हा इश्यू येऊ शकतो. त्याच्यामुळे आम्हाला टोटली इथे नवीन मशीन घ्यावी लागली, नवीन स्ट्रिप्स घ्याव्या लागल्या आणि म्हणजे आपण म्हणतो ना, चार आण्याची कोंबडी बारा आण्याचा मसाला, तशी पद्धत झाली. सो ह्या ज्या गो छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे आपल्याला तिथे असं वाटतं नाही हो जाएगा, होईल, बघू, त्या बघू वगैरे करू नका. ते एकदम प्रॉपरली तुम्ही अरेंज करा तुमच्यासाठी. आणि असे छोटे मोठे खर्च मग वाढत जातात आणि मग आपल्याला असं वाटतं बापरे, इंडियाचा पैसा आपण इथे येऊन खर्च करतो तर तो आपल्याला खूप जास्त वाटायला लागतो, अनलेस तुम्ही इथे जॉब करता आणि इथे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही घेऊन यायला पाहिजे. आणि काही अजून तुम्हाला लागत असेल आणि मी काही विसरली असेल तर मी पुढचा भाग पण करेल. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, प्रश्न करा मला की काय काय अजून घेऊन यायला पाहिजे, काय काय तुम्हाला आठवतंय, सो that दुसरी लोकं जी हा व्हिडिओ पाहतील त्यांनाही याचा बेनिफिट होईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळे सगळे व्हिडिओ पूर्ण पूर्ण पहा. तोपर्यंत बाय बाय, thank you.